गीताताई बोला आपण.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
आहे आपण महिला आहेत, घेऊ दे, एक एकच राहिले.
अध्यक्ष महोदय, यांची माहितीसाठी काल बसलेले अठरा आमदारांना तुम्ही चान्स दिला आणि त्यांना बोलू द्या प्लीज.
घ्या घ्या गीताताई, ते झाल्यावर घ्या. ताई आपण बोला, माझ्याकडे बघून बोला.
आहे ना, जसं नंबर आहे तसं आहे, तुम्हालाही भेटणार चान्स.
गीताताई आपण माझ्याकडे बघून बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी मुख्यमंत्री आणि दोघे उपमुख्यमंत्री त्यांचा आभार व्यक्त करणार की खूपच छान महिलांना सन्मान, आत्मबल आणि त्यांची रक्षा करणारा एक खूप चांगला अर्थसंकल्प यावेळी आम्हाला लाभला आहे.
बोला.
आणि महिला आमदार म्हणून मी दादांचा मुख्यपणे अभिनंदन करते की एवढं छान, म्हणजे आम्हाला खरंच गौरव वाटला. भले महिला आमदारांना इथे तुम्ही बोलायला जरा कमीच देतात, पण तरी अर्थसंकल्पात आम्हाला भरपूर निधी दिली म्हणून दादाचा मनापासून धन्यवाद करते. आव्हाड साहेबांचं मला एक कळालं नाही, ते वारंवार सांगते ठाण्याला काय दिला नाही, पण मला दादानी असं काही सांगितलं नाहीये की फक्त ग्रामीण महिलांना माझी लाडकी बहीण भेटणार. माझी लाडकी बहीण हे सगळ्यांसाठी पूर्ण महाराष्ट्रभरात आहे. म्हणून जेव्हा हे नरेटिव्ह सेट करतात की फक्त शहरांना काही दिलं नाही, तेव्हा त्यांनी ते आमच्याकडे आमची ऑफिसमध्ये लागणारी महिलांची गर्दी बघून नितांत मी अगदी ठाणे जिल्ह्यात राहते आणि माझी ऑफिसला महिलांची गर्दी बघा, आव्हाड साहेब नक्कीच तिथे बघायला या, म्हणजे आपल्याला वाटणार ठाणा मुंबई सगळ्यांना काही ना काही नक्कीच दिलंय. आणि या अर्थसंकल्पाबरोबरच एक खूप छान असं महिलांना सन्मान अजून भेटलं. आपले सैनिक मॅडम पण इथे सी एस म्हणून रुजू झाल्यात आणि त्यांना हे पद मिळाला, त्यासाठीही मंत्री महोदयांचा मी मुख्यमंत्र्यांचा मनापासून अभिनंदन करते. पहिल्यांदा एक महिला या पदावर आहे आणि त्याबरोबरच आपले डीजी पण एक महिला आहे, म्हणजे यावेळी महिलांना खरंच आपल्या शासनाने सन्मानित केलं आहे ते सांगू शकते. एक आणखी जे घटना आता घडली, मुख्यमंत्री आता आलेच आहे, तर जैन समाजाकडून आपला मनापासून मी धन्यवाद करते आणि अभिनंदन करते साहेब. परवा मी आपलाही व्हिडिओ बघितला आणि मलाही कळला, जेव्हा जैन साध्वीजी विहार करत होते आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला, मुख्यमंत्री तिथून निघत होते आणि त्यांनी बघितलं ते ऍक्सिडेंट झाला, तेव्हाच ते खाली उतरले, साध्वीजीला त्यांची स्वतःची अँब्युलन्स दिली, त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि त्यांना सारवार झाली आणि ते वाचले. मनापासून साहेब आपला पूर्ण जैन समाजातर्फे मी अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. याबरोबरच जैनामध्ये एक प्रथा आहे का सकाळी लवकर सकाळी लवकर सहा वाजता सहा ते आठ मध्ये जैन साधू साध्वी एक जागातून दुसरी जागावर जाते आणि तेव्हा जेव्हा हायवेवर ते चालत असताना असे अपघात खूप कॉमन असते. मग त्यासाठी विचार करून जर सकाळी हे दोन तीन तासासाठी त्यांना अशी अँब्युलन्स किंवा अशी काही सेवा उपलब्ध करून दिली तर मनापासून अजून आपल्याला धन्यवाद सांगणार साहेब. हे सकाळी दोन ते तीन तासात म्हणजे स्पेशली विंटर सीझन मध्ये जेव्हा अंधार असतो तेव्हा हे ऍक्सिडेंट वारंवार घडत असते आणि त्यांना जर अशी काही सुविधा आपण उपलब्ध करून दिली तर परत एकदा आपला आभार व्यक्त करते. आणि माझी बहीण योजना, ओ साहेब आता बेल मारू नका. बघा मी आताच आताच सांगितलं की महिलाला तुम्ही बोलू देत नाही, महिलासाठी एवढं चांगलं तुम्ही बजेट करता आणि वेळ द्यायला कमीपणा का करता हो साहेब?
झाली का? आपण थांबलाय, मला वाटलं संपलंय आपलं, कन्क्लूड झालंय.
बोलू द्या की महिलांना.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा ताई, कन्क्लूड करा. बेल मारायच्या अगोदरच तुम्ही म्हणताय, कन्क्लूड करा. घ्या.
बघा साहेब, या बजेट बघून मला ना एक प्रश्न हे झालाय की त्यांना महिलासाठीचं बजेट सांगायचं, शेतकरीसाठीचं बजेट सांगायचं, युवासाठीचं बजेट सांगायचं. मग मी ठरवलं की जाऊ दे, कोणाला एकाचं नाव न देता ओव्हरऑल ओव्हरऑल खूप चांगलं बजेट दिलंय, त्यासाठी नक्कीच मी परत एकदा आभार व्यक्त करते. आणि लेक लाडकी आणि माझी बहीण, त्याबरोबरच पिंक रिक्षा, त्याबरोबरच फ्री शिक्षण युवतीसाठी म्हणजे मुलींसाठी, त्याबरोबरच एस टी मध्ये प्रवास, म्हणजे जेवढं सर्व महिला आताच मुख्यमंत्रींना रक्षाबंधन येते आणि हे भेट आम्हाला पहिलेच दिली म्हणून आपण सर्वांनी पूर्ण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या दोघांचा आभार व्यक्त करते आणि आम्हाला रक्षाबंधनची खूप चांगली भेट मिळाली असं मी इथे सांगू इच्छिते. गॅस सिलेंडर हेही एक राहिलं, म्हणजे किचनमध्ये जाताना आपण विचार करत असतो बाबा गॅस किती महाग आहे, आपण लगेच बंद करायचं, आपण किती करायचं, पण गॅस सिलेंडर हेही तीन आम्हाला मोफत दिला, त्याबद्दल परत एकदा मनापासून आभार व्यक्त करते. आणि स्पेशली तरुण तरुणीचे विकास व्हावे, मुख्यमंत्री साहेबांनी कालच आम्हाला तेही माहिती दिली आणि दादा आपलाही मनापासून धन्यवाद करते. पहिल्यांदा महाराष्ट्रात युवासाठी स्टायपंड देण्याचं आपण जे प्रायोजन बेकारसाठी केलंय म्हणजे दहा हजार, आठ हजार आणि पाच हजार, हे पहिल्यांदा कदाचित राज्यात झालंय, ते पहिल्यांदा झालंय. आणि अजूनपर्यंत म्हणजे मला असं वाटतंय की हा बजेट बघून भारतभरचे सगळे राज्यांनी या बजेटचं अनुकरण करावं, एवढं छान बजेट यावेळी आपण इथे दिलं आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. कारण एकही ओबीसी असो, तरुण असो, मुली असो, महिला असो, वयोवृद्ध असो, तीर्थयात्रासाठी देणारं एक मला मला असं वाटते का महाराष्ट्रात आपण एक नवी नवीन प्रथा दिली आहे का तीर्थस्थळ तीर्थस्थळासाठी जाणाऱ्याला परत एकदा तिथेही म्हणजे सगळ्यांना ते कदाचित पॉसिबल नसते, साठचे वर निवृत्त झालेलं वय आणि ते त्यांच्या हातात कदाचित केश कमी असेल, पैसे कमी असेल, पण त्यांना तीर्थाची इच्छा असेल तर तेही पूर्ण करायला आपण ते बजेटमध्ये प्रोव्हिजन केलाय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देते.
संपवा संपवा कन्क्लूड करा, कन्क्लूड करा ताई, कन्क्लूड करा, यादी मोठी आहे अजून.
साहेब, मी बसणारच नाही, तुम्ही कितीही सांगा तरी मी बसणार नाही. एवढं चांगलं महिलाचा अर्थसंकल्प देता आणि वेळ द्यायला कमीपणा का करता हो सर? थांबा सर,
संपवा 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 ताई. दिलाय किशोर भाऊ दिले ताई, बोला, कन्क्लूड करा.
धन्यवाद. कन्क्लूड करते सर. सर, एक खूप छान अशी योजना आहे, तरुण तरुणीचे विकास व्हावे म्हणून नऊ जिल्ह्यात तंत्रशिक्षणाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचावी. टू इन वन खूप छान असा विचार आहे आणि त्यासाठी मीरा भाईंदरचाही विचार करावा आणि तिथे एक असं सेंटर द्यावा अशी माझी नम्रपणे विनंती आहे. त्याबरोबरच जे शासकीय शंभर महाविद्यालयाची घोषणा आपण केली आहे, तर मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती राहणार, अजितदादा साहेबांना माझी विनंती राहणार की Mira Bhayandar हे पंधरा लाख वस्तीचा असा एक शहर आहे जिथून मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी बाहेर जातात या सगळ्या शिक्षणासाठी, तर तशी एक महाविद्यालयाची आमच्याकडे ही योजना तिथे नक्कीच द्यावी आणि त्यासाठी ही Mira Bhayandar शहराचा जे ठाणा जिल्ह्यात आहे, मुख्यमंत्री साहेब आपलाच जिल्हा आहे आणि तिथे हे विचार करणं खूप गरजेचं आहे, तेही विचार आपण नक्कीच करावं. आमच्याकडे अजून बस सेवा तेवढी पूर्तते पूर्ण झालेली नाही आहे, म्हणजे सगळीकडे आमची बस पोहोचू शकत नाही, संख्या बसची खूप कमी आहे आणि आपण या अर्थसंकल्पात बस सेवा द्यायचं जे योजना राबवली आहे त्यातही मीरा भाईंदरचा विचार करावा अशी माझी मनापासून विनंती आहे. मुख्यमंत्री महोदयांना एक आठवण द्यायची आहे, एम एम आर डी एचे घरं जे आपण हस्तांतरित करणार होते कॉर्पोरेशनला ते अजूनपर्यंत झालं नाहीये. वारंवार मीटिंग घेऊन सुद्धा अजून ते घरं आम्हाला भेटली नाही आहे आणि त्या त्यामुळे बाधित लोकांना आम्ही ते घरं देऊ शकत नाही आहे. तर लवकरात लवकर तेही अंमलात कसं येईल ते बघून नक्कीच लवकरात लवकर करावं. मुख्यमंत्री साहेब, आपण मीरा भाईंदरमध्ये बायोडायव्हर्सिटी पार्क उभारण्याचं मला असं वाटते का तीन चार वर्षापासून आपण मीटिंग घेतोय, आपला वायदा पण आहे आणि आपण इच्छित पण आहोत की आपण तिथे एक बायोडायव्हर्सिटी पार्क उभारायचं, पण त्यासाठीचे जे छोटी छोटी हर्डल्स आहे, जमीन हस्तांतरण झालेली नाही आहे आणि ते लवकरात लवकर, दोन मिनिटं कन्क्लूड करते सर.
आणि त्यासाठी सर एक छोटीशी जे हस्तांतरणची प्रोसिजर आहे ते पूर्ण करून आपण तिथे एक बायोडायव्हर्सिटी पार्क करावं साहेब. मुंबईमध्ये आता तेवढी जागा राहिलेली नाही आणि असं बायोडायव्हर्सिटी पार्क करण्यासाठी उत्तन हा एक खूप सुंदर जागा आहे आणि आपण उत्तनसाठी साहेब एक तिथे मोठा डम्पिंग ग्राउंड करून जे लोकांना तिथे त्रास होतोय तर त्याचबरोबर ते बॅलन्स करायला जर आपण एक खूप छान असं बायोडायव्हर्सिटी पार्क तिथे उभारलं तर मनापासून मी आपला आभार व्यक्त करते. दुसरं, आत्ताच जेव्हा उत्तनचा विषय निघाला तर सर तिथे एक डम्पिंग ग्राउंड मोठ्या प्रमाणात लोकांना खूप त्रास देतोय आणि एक अशी टेक्नॉलॉजी मला असं वाटते जे जे एम एम आर रिजनमध्ये डम्पिंग ग्राउंड असं त्रास देत आहे, तिथे लोकांना त्रास होतोय, ब्रीदिंग प्रॉब्लेम्स होते आहे, त्यासाठी एम एम आर रिजन मधून आपण सगळेच डम्पिंग ग्राउंडसाठी एक छान अशी योजना राबवावी. नुकतेच जेव्हा आम्ही जपानला गेलो होतो त्याची टेक्नॉलॉजी एवढी छान होती की तिथे जे वेस्ट मॅनेजमेंट आहे तशीच काय योजना आपण इथे भारतात आणून असे वेगवेगळे ठिकाणी नक्कीच राबवावी, जेणेकरून त्यांना त्यापासून होणारा त्रास लोकांना जे डम्पिंग ग्राउंड पासून त्रास होते, रोग होते, त्यापासून ते वाचणार. परत एकदा खूप छान अर्थसंकल्प दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सन्माननीय सदस्य किरण.